अंकुर फुटला आईच्या उदरात आणि माझी ओळख पटताच मारण्याचा प्रयत्न झाला आईच्या पोटात. तर मग आहे का सुरक्षित मी आईच्या उदरात? खेळत होती, बागडत होती, शाळेतही जात होती, खळखळून हसत होती, पण त्यातच आपल्याच माणसांकडून फुलासारखी चुरगळतही होती. तर मग आहे का मी सुरक्षित घरात आणि शाळेत? मित्रमैत्रिणींच्या गप्पा टप्पा आणि कॉलेजचा कट्टा, मंत्रमुग्ध वातावरण आणि बिनधास्त जीवन, त्यातच प्रेमाच्या आणाबका आणि अचानक मिळतो तो धोका. तर आहे का मी सुरक्षित प्रियकराच्या प्रेमात? आई बाबांचा मान राखून आणि दिलेल्या वचनाला स्वीकारून लग्नाच्या बेडीत अडकते आणि नवीन बंधने स्वीकारते. संसाराची स्वप्ने साकारताना आणि मुलांची स्वप्ने पूर्ण करताना कधी कधी सासरच्या माणसांची शिकार बनते. तर मग हे का मी सुरक्षित माझ्याच संसारात? ओटी भरतात, देवीची पूजा करतात, देवीसाठी उपवास नवस करतात, आदिशक्ती मानतात आणि ह्याच आदिशक्तीचं प्रतीक असणाऱ्या स्त्रीची लक्तर मात्र वेशीवर टांगतात. तर मग आहे का मी सुरक्षित आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात?
अयि गिरिनन्दिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्ध्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते।